मुंबई उच्च न्यायालयामध्ये पेन ड्राईव्ह बॉम्बच्या माध्यमातून मोठा दावा समोर आलेला आहे. महाविकास आघाडी काळातील तत्कालीन मंत्री एकनाथ शिंदे आणि तत्कालीन मंत्री Devendra Fadnavis यांच्या विरोधात मोठं षडयंत्र रचल्याचा दावा आहे. तपास अधिकाऱ्यांकडे हा दावा करण्यात येतोय. तपास अधिकाऱ्यांनी या संदर्भात पुष्टी केली आहे. पेन ड्राईव्हमध्ये या संदर्भातील स्टिंग ऑपरेशन आहे. फडणवीस आणि शिंदेंना अडकवण्याचे आदेश देण्यात आले होते. एसीपी पटेल यांनी स्टिंग ऑपरेशनमध्ये हा दावा केलाय. लोकशाही मराठीच्या हाती हा खळबळजनक व्हिडिओ आता प्राप्त होतोय. मुंबई उच्च न्यायालयामध्ये पेन ड्राईव्ह बॉम्बच्या माध्यमातून मोठा दावा समोर आलेला आहे. महाविकास आघाडी काळातील तत्कालीन मंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री Devendra Fadnavis यांच्या विरोधात मोठं षडयंत्र रचल्याचा दावा आता अधिकाऱ्यांनी केलेला आहे. तपास अधिकाऱ्यांकडून हा दावा करण्यात येतोय. पेन ड्राईव्हमध्ये या संदर्भातील स्टिंग ऑपरेशन सुद्धा आहे. फडणवीस आणि शिंदेंना अडकवण्याचे आदेश देण्यात आलेले होते असं आता म्हटलं जात आहे. एसीपी पटेल यांनी स्टिंग ऑपरेशनमध्ये हा मोठा दावा केलेला आहे. लोकशाही मराठीच्या हाती सुद्धा आता हा व्हिडिओ मिळतोय.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.